मी कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये मुरमुरे गाळून चाळून घेतलेले आहे मी. चाळल्याच्या नंतर याला थोडं गरम करून घेत आहे. मुरमुऱ्यामध्ये थोडं तेल आणि हळद घातली आणि याला थोडं गरम करून घेत आहे. क्रंची यासाठी गरम करते आहे. करून घ्यायचे, क्रंची क्रंची येते मुरमुरे. झालेले आहे गरम, क्रंची झालेले आहे. हे बघा, आता याला काढून घेत आहे. हे मुरमुरे मी गरम करून केले, कुरकुरीत केलेले आहे. बघा, हे फरसाण आहे, हे घातलेलं आहे. यामध्ये डाळ एक वाटी घेतली, हे शेंगदाणे घातलेले आहे, शेव घातलेली आहे, भाजलेला पोहा आहे, ते पावडर आहे, थोडंसंच घातलं, बारीक शेव. याला मस्त मिक्स करून घेत आहे. पाणीपुरीच्या फुग्यांचा चुरा छान लागते भेल. टमाटर घालत आहे, चिंचचं पाणी, सॉस, हे डाळिंबचे दाणे मिक्स करत आहे. कोथिंबीर घातलेली आहे, घालत आहे असं पिळून लिंबाचा रस, एका लिंबाचा रस घातलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तिखट घातलेला आहे, एक कांदा घातलेला आहे, कापून घेतलेला आहे, त्या पण घातलेला आहे. असा मस्त हाताने मिक्स करून घ्यायचं. चटपट भेल रेडी झालेली आहे, मस्त छान. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.